नारायणा लक्ष्मी शुभमंगल सावधान.
अगा बाबा, माझ्या लेकराचं हे काय झालं?
अरे सावळ्या, इंद्राच्या शापामुळे या गंधर्वाचं गाढव झालं.
हा आ?
चित्रसेना, देव आणि ऋषींच्या समोर तू रंभेचा हात धरलास. एक मानव देवांचा अपमान करून निघून गेला. देवलोकीच्या या अपमानाला तूच जबाबदार आहेस. मी तुला शाप देत आहे, जा भूलोकी गाढव होऊन राहा.
देवाधिदेवा, क्षमा करा मला, क्षमा करा. अहो इतका कठोर शाप देऊ नका हो मला. क्षमा करा, क्षमा करा.
देवेंद्रा, चित्रसेनाची चूक झाली हे अगदी खरंय. संतापाच्या भरामध्ये तू त्याला शापही दिलास. तुझी शापवाणी कधी खोटी ठरत नाही हेही मला माहिती आहे. पण देवेंद्रा,